रत्नागिरी शहरातील रस्ते काँक्रिटीकरणाची कामे का थांबली आहेत? काँग्रेस जिल्हा उपाध्यक्ष हरीश शेकासन यांचा सवाल. शहरातील माळनाक्यापासून एका बाजूच्या रस्त्याचे काँक्रिटीकरणाचे काम थांबल्याचं दिसून येत आहे आणि याचं नेमकं कारण काय आहे हे जनतेला समजलं पाहिजे, कारण हा निधी सरकारचा आहे. शहरात ज्या भागात रस्त्यांचं काँक्रिटीकरण करण्यात आलेलं आहे त्यातील काही रस्त्याला सुद्धा तडे गेले आहेत आणि काही ठिकाणी काँक्रीट रस्त्यावरचे सिमेंट उखडलेले दिसून येत आहे. या ठिकाणी काँक्रीट रस्त्यावर डांबराने पॅच मारलेले दिसून येत आहेत. अशा प्रकारचे रस्ते का होत आहेत याचे जनतेला उत्तर मिळालं पाहिजे. मारुती मंदिर ते अगदी पेठकिल्लापर्यंत साईडपट्ट्यांचे सुद्धा काम करण्यात आलेले नाही. शासन अपघात होण्याची वाट पाहत आहे का? या सगळ्या कामाबद्दल सविस्तर माहिती जनतेला मिळाली पाहिजे असे आमचे म्हणणे आहे. या संदर्भात रत्नागिरी जिल्ह्यातील काँग्रेस पक्षाच्या शिष्टमंडळाच्या वतीनं आम्ही सर्व रस्त्याची पाहणी करणार आहोत. तसेच रत्नागिरी नगर परिषद प्रशासनाची सुद्धा भेट घेणार आहोत. रत्नागिरी शहरातील रस्ते काँक्रिटीकरणामुळे सर्वसामान्य जनतेला मनस्ताप सहन करावा लागला आहे. अनेक वेळा वाहतूक कोंडीला सामोरं जावं लागलेलं आहे. या संदर्भात नगर परिषदेला आम्ही नक्कीच जाब विचारू अशी प्रतिक्रिया रत्नागिरी जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हा उपाध्यक्ष हरीश शेकासन यांनी व्यक्त केली आहे.